मालवणमध्ये पुतळा पडल्याप्रकरणी अजित पवार गटाचं आज राज्यभर मूक आंदोलन. सत्तेत असूनही अजित पवार रस्त्यावर उतरणार. पुतळा कोसळल्याची कारणं शोधण्यासाठी नौदल आणि राज्याच्या संयुक्त समितीचे आदेश. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत निर्णय. नवीन पुतळा उभारण्यासाठीही तज्ज्ञांची समिती स्थापन करणार. राणेंची बोलायची पद्धत आक्रमक, पण कुणाला धमकी देतील असं वाटत नाही. फडणवीसांकडून राणेंची पाठराखण. पुतळ्याचं राजकारण न करण्याचं आवाहन. पुण्याचे बिल्डर अविनाश भोसलेंना जामीन मंजूर. 2 वर्षांनंतर जेलमधून सुटका होणार. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात जामीन. पूजा खेडकरच्या जामीन अर्जावर आज दिल्ली हायकोर्टात सुनावणी. यूपीएससीच्या आरोपात तथ्य नसल्याचा पूजाचा दावा. म्हाडाच्या मुंबईतल्या घरांच्या किमतीत मोठी कपात. खासगी विकासकाकडून निर्माण केलेल्या 370 घरांच्या किमती कमी होणार. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांची माहिती. केंद्र सरकारकडून 12 इंडस्ट्रीयल शहरांची घोषणा. सर्वाधिक शहरं महाराष्ट्रात. दिघी बंदराजवळ सर्वाधिक मोठं औद्योगिक शहर उभं राहणार. गुजरातमध्ये पावसाचा हाहाकार कायम. आतापर्यंत 28 जणांचा मृत्यू. बडोद्यात सर्वाधिक नुकसान. जमाते इस्लामीवरची बंदी बांगलादेश सरकारनं उठवली. दहशतवादी कारवायात हात नसल्याचं युनुस सरकारचं प्रशस्तीपत्रक.